नमस्कार मंडळी, आज आपण झटपट अशी कुकरमध्ये चमचमीत आणि चविष्ट अशी वांग्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गावरान काटेरी वांगी घेतलेली आहेत आणि अगदी कोवळी वांगी आहेत आणि स्वच्छ धुवून अशा पद्धतीने मी ह्याला कट केलेलं आहे. आता आपण यासाठी लागणारा वाटण तयार करूया. इथे मी दोन खोबऱ्याचे लहान तुकडे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर यातला कढीपत्ता आपण थोडासा वाटणामध्ये वापरणार आहे आणि बाकीचा आपण फोडणीमध्ये. आता इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आता आपण सुरुवातीला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि हिंग घातल्यानंतर इथे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा नेहमीप्रमाणे आपल्याला एक ते दोन मिनिटभर छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि आता हे वाटणसुद्धा आपल्याला साधारण एक ते दोन मिनिटभर छान असं आपल्याला या तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता वाटण छान परतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला आपण यामध्ये हळद घालणार आहोत, एक चमचा धनापूड, त्यानंतर इथे आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घातल्यानंतर इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घालत आहे आणि कांदा लसूण मसाला घातल्यानंतर आता आपण हे छान असं परतून घेणार आहोत. आता इथे आपला मसाला थोडासा कोरडा वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. म्हणजे पाणी घातल्यामुळे आपले जे मसाले आहेत ते मसाले करपणार नाही. जर का आपल्या भाजीला छान असा तवंग हवा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हा मसाला परतून घेतला पाहिजे. जितका आपण हा मसाला परतून घेऊ तितकंच त्याला छान असं तेल सुटतं. खोबऱ्यामुळे या भाजीला मस्त असा तवंग सुटतो. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण तीन ते चार मिनिट झाले आहे आणि आपल्या या वाटणाला किती छान असा तवंग सुटलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण जी कट करून घेतलेली वांगी आहे ती वांगी घालायची आणि वांगीसुद्धा आपल्याला एक मिनिटभर छान अशी या तेलावरती परतून घ्यायची, म्हणजे त्या वांग्यांचा जो कच्चेपणा आहे तो कच्चेपणा निघून जाईल. आणि आता आपल्याला यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. इथे मी जवळजवळ अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला रस्सा भाजी कितपत हवी त्या प्रमाणात इथे पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे.
आणि मध्यम आचेवरती एक शिट्टी काढून घ्यायची. आणि तुम्ही इथे बघू शकता एका शिट्टीमध्ये आपलं वांगं छान असं वाफलं गेलेलं आहे आणि आपल्या भाजीला खूप छान असा तवंगसुद्धा सुटलेला आहे. आता या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी इथे मी तीन ते चार चमचे भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घालत आहे. आणि कूट घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिक्स करायचे आणि एक छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यावरून फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. इथे आपली चमचमीत आणि चविष्ट अशी वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. आपण सर्व करून घेऊया. तर तुम्हाला वांग्याची रस्सा भाजी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.